विना प्राप्ती नाही ऐसे वेद देती.
संताविना प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही. संताविना प्राप्ती नाही, संताविना प्राप्ती नाही,
विना प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही.
संताविना प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही.
हो, संतांकडे अशी काय वस्तू आहे, अशी कोणती कृपा तुमच्या आपल्यावर करतात, तर त्या कृपेने तुम्ही आपण कृतार्थ होतो. तुम्हा आपल्याला वाटतं आमच्याकडे सोनं असलं म्हणजे श्रीमंती आहे, नोटांचे बंडल असले म्हणजे श्रीमंती आहे, पाच दहा प्रॉपर्ट्यांचे दस्तावेज असले म्हणजे श्रीमंती आहे. पण ती श्रीमंती त्यांच्याकडे नाही. ते म्हणतात जगाचा मालक ज्या त्याने संतोष पावतो ती श्रीमंती आमच्याकडे आहे.
तुकया बंधूचे जीवन गीता भागवत धन, गीता भागवत धन, गीता भागवत धन. तुकया बंधूचे जीवन गीता भागवत धन, गीता भागवत धन, गीता भागवत धन.
आखो सोपं सांगस तुम्ही. एक जण वावरणं रस्ताला निघणार दाजीबा आणि रस्ता जरी निघणं वाप होती, वाप काय होती, वाप कांदा लावानी.
वाप
आणि वावर होता त्या साक्री तालुकाना बल्लास. हा पण ज्ञानोबा भेटणार थांबाव बापूजी जायच्यात, नानाजी भेटणार थांबाव बापूजी जायच्यात, या नवरदेव बाबा भेटणार थांबाव बापूजी जायच्यात. वाप बी उसकी गई, कांदा रोप बी उसकी गई. तशी वाप बी उस काढू नका आणि कांदा रोप बी काही उस काढू नका. कारण मुळात आपल्याकडे नऊ ते अकरा ना टाईम आहे. कितला ना? नऊ ते अकरा. त्यामुळे कितला टाइम निघ्या? साडे दहा होई. आता राही ना अर्धा तास. आणि अर्धा तास मग जर आपण येर वर येर येर वर येर तेच नाही म्हणू याचे पयाळा जल्दी.
नाही का? संतांचा जो उदीम आहे तो उदीम एकच आहे, उद्योग एकच आहे. संत महात्मे म्हणतात की बाबांनो, कमीत कमी आयुष्यामध्ये जास्तीत जास्त भगवत प्रीती कशी करता येईल, भगवंताशी जास्तीत जास्त जवळीक कशी करता येईल, देवाचं आणि तुमचं जे काही अनादी काळापासूनचं तुटलेलं नातं जोडून कसं घेता येईल, आणि ते जोडण्यासाठी तुम्हा आपल्याला अट्टाहास केला पाहिजे. मनात मात्र आतून हुरहुर तयार झाली पाहिजे की देव कधी भेटेल, देवाशी कधी बोलू, देव कसा असेल, देव माझ्याशी बोलेल का नाही बोलणार, अशी हुरहुर तयार झाली पाहिजे. अहो सामान्य बामणी असं आपली गलीमा पंचांगलई सण मोठ माईने जर का भविष्य देख ते बाजूने अक्का लगेच विचार मालती भला होती हो माय, कोणले भेटाले?
बामण.
सामान्य हात पाहणारा ब्राह्मण जरी आला तरी हुरहुर तयार होते, मन पिंट्यानं भविष्य देखणं होतं. हा भलता तन तन कर असतो नाही का? एका सामान्य भविष्यवाणीसाठी तुम्हा आपल्याला हुरहुर लागते आणि अनंत काळापासून तुम्ही आपण दुःख भोगतोय. आता या मंडपामध्ये बसलेल्या महात्म्यांना मी विचारतो, किती जण सुखी आहेत? जल पंखाना हवा लाग रही नहीं तो भी दुखी है, आणि जल पंखाना हवा नाही लाग रही नहीं, महाराजना चांगलं आहे वो त्याला पंखाशी, आमले का पंखाशी, पंखावाला भी दुखी, बिगर पंखाना भी हा शेका कोणी सुखी.
दुःखी नाही.
ज्यांनी स्वतःना पैसा स्वर्गी घर लिहिले तो भी दुखी. आमले काय माहिती कर्जावर भेटस, आम्ही कसं रोकडा लेतो दुखी. आणि ज्यांनी कर्जावर लिहिले तो भी दुखी, तो भी म्हणस कथाही फाशी गो. शेका कोणी सुखी? कोणी सुखी नाही. आणि या उर्वरित आपल्या उरावर आलेल्या दुःखाला बाद करायचं असेल तर मात्र आपल्याला कोणाला तरी विचारावं लागेल, काही म्या उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. सगळ्यांच्या चित्तामध्ये किती जरी पाहिलं, सूक्ष्म पहा, स्थूल पहा, कसंही पहा, तो जीव दुखी आहे, दुखी आहे, दुखी आहे. आणि दुखी असलेला जीवाला एकदम बागी ठेवा, तुमले ऐकू येस ना तेवढं ठेवायला. ऐकू राय ऐकू राय ना बट असले हा बस. आते काही वाढाव घटाड काही करू नका. ते हू करा का त्या मत असं बोगस येईल. ज्यानं शे तोच बोगस आहे, ज्यांना फार रास तोच बोगस आहे. मग काय ते कसं राहील? ते बी सगळं बोगस आहे, दिसणारं सगळं बोगस आहे, असणारं मात्र शाश्वत आहे, सत्य आहे, ते चिरंतर आहे, चिरकाल टिकणार आहे, त्याचा कशानेही नाश होत नाही. ते शस्त्राने कापलं जात नाही, पाण्याने कुजलं जात नाही, वाऱ्याने सुकलं जात नाही, अग्नीने जाळलं जात नाही आणि वाऱ्याने उडवून नेता येत नाही. पण त्या या ठिकाणी आहे असं लोकांना मात्र कळत नाही. कळावं म्हणून का करावं लागतं की संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी. संतांकडे ती किमया आहे, संतांकडे ती वस्तू आहे आणि संतांकडे गेल्या वाचून ती कळणार नाही. तुम्ही म्हणाल असं काय आहे बुवा? सगळ्या साधू संतांचा अबाधित सिद्धांत आहे. साधू महात्मे म्हणतात आम्ही सुद्धा तुमच्या सारखेच होतो, परंतु कृपा कटाक्ष त्या साधू संतांनी आमच्यावर टाकला, आमच्याकडे दूरदृष्टीने पाहिलं, आमच्या दुःखाचा लेखाजोखा केला आणि आमचं दुःख हरण व्हावं तेवढ्यासाठी साधूंनी आमच्याकडे वरद हस्त केला. ज्याच्या ज्याच्याकडे साधूचा वरद हस्त होतो तो तो या संसारातून तरून जातो. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
आणि तरण्याचं जर काही साधन असेल तर त्याला नाम ही संज्ञा आहे. काय संज्ञा आहे? मराठीमध्ये नाव आणि नामाचा भेद आहे. नाव एखाद्या विशिष्ट वस्तूला ठेवलेलं असतं, पण संतांच्या भाषेत नाम म्हणजे परमात्मा स्वरूप आहे. कारण परमात्मा स्वरूपाचा विचार मांडताना संत महात्मे म्हणतात की नाम हे एक विशिष्ट अशी चैतन्यमय असलेली शक्ती आहे. नाम ही साधू संतांचं हृदय आहे. नाम ही जगाला व्यापून असलेली महान असलेली शक्ती आहे.
हाकारुनी सांगे तुका नाम घेता राहू नका, नाम घेता राहू नका, नाम घेता राहू नका. हाकारुनी सांगे तुका नाम घेता राहू नका, नाम नाम घेता राहू नका, नाम घेता राहू नका.
हो, नामाची जी संज्ञा सांगताना संत महात्मे म्हणतात की तुमच्या आपल्याकडे वस्तू असेल तिला मोजमाप आहे, शेती असेल मोजमाप आहे, घरदार असेल मोजमाप आहे, पण नामाला मात्र मोजमाप नाही. नामाला मोजमाप नाही याचा पुरावा ज्ञानोबाराय सांगतात.
गगनाहुनी वाढ नाम आहे, गगनाहुनी वाढ नाम आहे, गगनाहुनी वाढ नाम आहे, गगनाहुनी वाढ. ज्ञानदेव पोसे निवृत्ती चाड, ज्ञानदेव पुषे निवृत्ती काळ, ज्ञानदेव पोसे निवृत्ती चाड, देव पुषे निवृत्ती काळ. गगनाहुनी वाढ नाम आहे, गगनाहुनी वाढ.
हो, ज्ञानोबाराय आपल्या सद्गुरुनाथांना आपल्या मनातलं मनोगत विचारताना सांगतात, देवा नामाचा जो विषय आहे तो कसा आहे, आणि तो विषय पटवून देताना संत सांगतात की ती नामाची जी काही ख्याती आहे ती आकाशापेक्षा मोठी आहे. गगनाहुनी वाढ नाम आहे. आपल्याकडे दहा हजाराची एक सामान्य वस्तू आणली तरी ती पन्नास जणीसली बलाई बलाई चहा पाचतस दखाडतस, चहा पाचतस दखाडतस, कितला सावा तीन मा तीन सावा सांगतस. पण गगनापेक्षा मोठी वस्तू जर आपल्याकडे आली तर एक आजीबाई म्हणे, बहीण तुला पुऱ्या शिकार दिसू म्या. काय शिकार दिसू?
पुऱ्या.
पुऱ्या. हा, पुरण्या पुऱ्या. हा, आजीबाईने कणिक बरोबर अशी मस्त पास्टी पास्टी करेल होती. तसं देखी देखी ती बहीणले असं वाटलं मी आज शिकी गहू टाकेली ना, काल दिन लगेच चालू कर दिलं, मी बी टाकतो. टाकावतीन काल दिन ना काल दिन नाही टाकावं. ज्या अर्थी एक सामान्य कला शिकण्यासाठी तुम्हा आपल्याला एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चारदा नाही, दहा वेळा प्रॅक्टिस करावी लागते, तद्वत साधू संतांचा जो आवाका आहे आकाशापेक्षा मोठा, तो आवाका शिकण्यासाठी कधी शिकाल? मरण टाइमले म्हणे बाबाले राम राम म्हणा, बाबा म्हणे बाबा लांब लांब म्हणे.
हा बाबा राम राम म्हणू.
नाही.
अहो सोपी संत महात्मे सोपी गोष्ट सांगतात. मरणाच्या अगोदर वाणी चालली जाते, मरणाच्या अगोदर कान चालले जातात, मरणाच्या अगोदर डोळे चालले जातात, मरणाच्या अगोदर स्पर्श नावाची वस्तू चालली जाते. काही शिल्लक राहत नाही. राम बी बोलता येत नाही, राम बी दिखत नाही. पण साधू महात्मे म्हणतात आता जर सुरुवात केली तर मात्र शेवटच्या टायमाला कदाचित तो लाभ होईल. पण आम्ही अजून काही सुरुवात करायला तयार.
मरणाआधी
सावध व्हावे मरणाआधी सावध व्हावे, मरणाआधी सावध व्हावे, मरणाआधी सावध व्हावे.
सावध
आपले हित साधून
जन्म
घालू नये वाया, जन्म घालू नये वाया.
हो कीर्ती करून उरावे, जन्म घालू नये वाया, मानवाची उत्तम काया.
उत्तम काया.
मानवाचा जन्म भेटला तो फक्त कीर्ती करून उरण्यासाठी. मग कीर्ती कशाने घडेल? लचांड वाढवावं, लचांड वाढवल्याने होणार नाही. तुम्हा आपल्याला जागं व्हावं लागेल, सावध व्हावं लागेल. सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा. सावध व्हा, हरी जागरण करा. आणि हरी जागरण ज्या वेळेला सुरुवात होईल त्या वेळेला खरी आपली या मनुष्य देह देहाची इति कर्तव्यता झाली असं म्हणता येईल. नाहीतरी हा संत महात्मे म्हणतात नाही तरी काय थोडी स्वान सुकरे बापुडी.
श्वान सुकरे बापुडे.
हा डुकरईला येत म्हणले, कुत्रेईला येत, तेही पोट भरतात, तेही जीवन जगतात, तेही आराम करतात, तेही तुमच्या आपल्यासारखे धावधाव पडपड करतात, पण फायदा काही होत नाही.
नाही.
मग तुमचं आपलं जीवन त्या कुत्रा डुकरांवाणी आहे नाही ना? नाही. अहो आपल्याला उत्तम काया दिलेली आहे. उत्तम कायेतनं तुम्हा आपल्याला स्वीकृत करायचं काय आणि अस्वीकृत करायचं काय याचा विचार करा.
आता तरी पुढे हाची उपदेश,
आता तरी पुढे हाती उपदेश,
आता तरी पुढे हाची उपदेश,
आता तरी पुढे हाती उपदेश,
नका करू नाश आयुष्याचा,
नका नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा.
हो, इथपर्यंत काय झालं त्याचा विचार करू. हा, इथपर्यंत कुठलाही विचार करू नका, इथून पुढचा विचार करा. स्वतःने स्वतःला विचारा. अजून सोपं करून सांगतो, तुम्ही ज्या ज्या कल्पना करतात त्या देहाने करता का मनाने करता? कशाने करता?
म्हणा
हा, एक वाक्य त्याने सगळ्यांनी सांगा, देहाने करता का मनाने?
म्हणा
मला ऐकू येत नाही, मी एकला बोल राहिलो तर ती तिसरी गलीला ऐकू राहिलो, आणि तुम्ही बठा बोलशात मला ऐकू यायला पाहिजे का नाही? कशाने करता?
झोपी घ्या.
बोला जोर मा बोला, कशाने करता? मनाने. आता मनाने होणार जे काही काम आहे ते तुम्हाला पूर्णतेकडे नेतं का अपूर्णतेकडे? बसा बसा, काय वय म्हणजे संत महात्मे म्हणतात तुमच्या मनात जे जे तरंग उठतात त्या तरंगाने तुम्ही आपण जीवन जगतो. काही अंग येईल का भीम ना? हा नाही, काही देवीनं वार बिरशे नाही, काय माहिती नाही का? सोपी गोष्ट आहे.
कायापुरा नगरामध्ये चंद्रभागा वाहे नदी तिची धार वाहे उलटे. कायापुरा नगरामध्ये चंद्रभागा वाहे नदी तिची धार वाहे उलटे. पोहणारा काय बोलते, पोहणारा काय बोलते, पोहणारा काय बोलते, पोहणारा काय बोलते.
काय बोलते होणार, काय बोलते होणार, काय बोलते होणार, काय बोलते.
काय माहिती काय बोलणार ते. कायापूर नगरामध्ये चंद्रभागा वाहे नदी, तिची धार वाहे उलटी. पण कोणाला कळेल म्हणे तिची धार कशी आहे? आपल्याकडे तापी नदीला जोरात जर पूर आला तर तिथे मान लागते म्हणे. मान मान समजते का?
जे नदीना गाव नव्हती तेसले माहीत पडी, खाचनावालासले माहिती आहे मान लागणी म्हणजे काय. बस मान लागणी म्हणजे मासा उलटी दिशाला पयस, आणि जो मासा उलटी दिशाला पयस तो मराशिवाय राहत. हा, त्याला मान म्हणतस. त्याला काय म्हणतस? हा, मान लागणी म्हणजे पाहुणा असले पत्रासवर पत्रा दियस पहिले कसन करता मरेल मासा खावा, मग तशी आई मान लागेल म्हणतस बहिणी हो. कायापूर नगरामध्ये चंद्रभागा वाहे नदी, तिची धार वाहे उलटी, पोहणारा खाय उलटी. पण ज्याला माहित नाही तो काय होईना काय.
जावे त्याच्या वंशा देवाकडे, जावे त्याच्या वंशा देवाकडे, जावे त्यांच्या वंशा देवाकडे, जावे त्यांच्या वंशा देवाकडे. तो पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, पाण्यातला मासा झोप घेतो कैसा. जावे त्याच्या वंशा देवाकडे, जावे त्याच्या वंशा देवाकडे, जावे त्याच्या वंशा देवाकडे, जावे त्याच्या वंशा त्याला कडे.